नमस्कार श्रोत्यांनो, Sahityachya Rangchhata चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज अनुभव कथन आपण ऐकणार आहोत. हे अनुभव कथन आपल्याला पाठवले आहे श्री समीर शशिकांत वेंगुर्लेकर सर यांनी. चला तर मग ऐकूयात. हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ आली की भल्या भल्यांना घाम फुटतो. नातेवाईक, मित्र, कुटुंब कोणीही असलं तरी जीवाला चैन पडत नाही. हे अनुभव कटू वाटतात. एका मांगरात भाड्याने राहताना करावी लागलेली वणवण मी अनुभवलेली आहे. वडील प्राथमिक शाळेत शिक्षक, त्यामुळे घरात अगदीच काही नव्हतं असं नाही, पण आयुष्य साधं होतं. ना त्यात दिमाग होता ना दिखावा. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचा तो काळ. मातीचे रस्ते, आवळा चिंचेची झाडं, पाठीला कापडी पिशवी अडकवून वाट तुडवत शाळेत जायचो. एक बालपण म्हणून हा अनुभव छान होता. काळाची चक्रे वेगाने फिरत होती. बालपणीचा काळ ओलांडून आता हायस्कूलच्या वयात आलो होतो. आमचे सावत्र काका आणि त्यांचे मुलगे जमीन जुमल्यावरून आमच्याशी भांडत होते. मला खरं तर कोणाशी भांडण आवडत नसे, पण वेळेप्रसंगी कुटुंबासाठी त्यात उतरावं लागत होतं. पण वेळेप्रसंगी कुटुंबासाठी त्यात उतरावे लागले होते. घरी अशी परिस्थिती असताना मी मात्र दहावी प्रथम श्रेणीत पास झालो. एक अल्लड वय संपून मी किशोर वयात प्रवेश केला. त्यावेळी मनात काही शंका उमटत होत्या. लैंगिक गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. मग एका डॉक्टरने आणि कॉलेजमधील प्रिन्सिपलने याबाबत चांगली माहिती दिली. या वयात हे शिक्षण किती महत्त्वाचे असते याचा अनुभव मला आला होता. कॉलेज आटोपलं, ग्रॅज्युएशनचं शेवटचं वर्ष आणि अशातच आजारपणामुळे वडिलांचे निधन झाले. हा आमच्या कुटुंबावर मोठा आघात होता. साधे सरळ मार्गी वडील शेवटी कारण नसताना जमिनीच्या प्रकरणातील मनस्ताप सोसून जग सोडून गेले होते. त्यांच्या अखेरच्या समयी आप्त म्हणणारे कुणीही नव्हते. एक दुःखद अनुभव होता तो. संघर्ष म्हणजेच आयुष्य असा निर्धार करून पुढे जायचं ठरवलं. कथालेखनाची नवी आवड जोपासत सरकारी नोकरीत रुजू झालो. सुरुवातीला नोकरीत मन रमत नव्हतं. ओढा याहीपेक्षा चांगल्या कामाकडे, करिअरकडे लागला होता.
अर्थशास्त्र विषयात करिअर करायचं होतं. त्यासाठी भारतीय अर्थसेवा ही परीक्षा दिली होती, पण ते स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. जीवन परीक्षा पाहत असते. काही वर्षांनी माझ्या एका कथेला राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आणि पुण्याला जायचा योग आला. तिथे सर्वांसमोर मला मिळालेला बहुमान मला लाख मोलाचा होता. नोकरीत गती येत होती, पण ताणतणाव सहन होत नव्हता. आता माझं लग्नही झालं होतं. एक नवीन जबाबदारी अंगावर आली होती. नव्या आयुष्याची सुरुवात होणार होती. सुरुवातीची काही वर्ष एकमेकांना समजण्यात निघून गेली, पण नंतर दोघांमधील प्रेम खऱ्या अर्थाने बहरलं. समाजाची चिंता न करता मी तिच्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत आणि उपवास धरत होतो. एक सुखद समाधान मिळत होते. हळूहळू आईलाही गोष्ट पटू लागली होती. नोकरीतील ताणतणाव वाढत चाललेला होता. नोकरीतील ताणतणाव वाढत चालला होता. साधा स्वभाव, त्यामुळे कोणी बोललं तर सहन होत नव्हतं. स्वभाव घाबरा बनला होता. विनाकारण चिंता वाढत होत्या आणि एक दिवस जे व्हायचं तेच झालं. मला हार्ट अटॅक आला. त्यानंतरचा स्वतः घेतलेला हॉस्पिटलचा अनुभव कोणालाही नको वाटेल. अक्षरशः स्वर्गाला हात लावून परतलो होतो. तोवर माझी दोन्ही मुलं थोडीशी मोठी झाली होती. काही महिन्यांचा आराम घेतल्यावर कामावर जाण्याची तयारी करू लागलो आणि एक आनंदाची बातमी समजली. माझं पहिलं वहिलं पुस्तक अर्ध्या घडीचा डाव प्रकाशित झालं होतं. छोटेखानी कार्यक्रम घेऊन त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला होता. या कामी विठ्ठल कदम सरांचं योगदान मोठं होतं. यथावकाश सगळे सांगोपांग पार पडल्यानंतर मी नोकरीवर पुन्हा नियुक्त झालो. आता मला जड कामं करणं शक्य नव्हतं, तरी सोयीनुसार ऑफिसमध्ये टेबल मिळाला. आयुष्य जगताना मनात खूप प्रश्न पडायचे. आजूबाजूच्या लोकांचं वागणं, त्यांचा स्वभाव, जातीव्यवस्था, समाजव्यवस्था अशा बऱ्याच व्यवस्थेबद्दल प्रश्न येत होते. जातीव्यवस्था नष्ट करता येणार नाही का? अमुक तमुक जातीमध्ये श्रेष्ठ कनिष्ठ हा भेद कोणी केला? आरक्षण या विषयावरून चाललेला वादंग कधी मिटणार आहे? निकोप समाज कधी निर्माण होणार? बुरसटलेले विचार, चालीरीती बदलायला लोक अजून तयार नाहीत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना पाहताना मन विषण्ण होत असे.
वाटे माणूस म्हणून जन्माला आलो नसतो तर खूप बरं होतं. आजकाल स्त्री पुरुष समानतेचं राजकारण केलं जातंय, त्याबद्दल न बोललेलंच बरं. थिल्लर गोष्टी करण्यात आजची पिढी वाया चालली आहे. फॅशनच्या नावाखाली नुसता नंगा नाच चाललेला आहे. कोण आवर घालणार याला? विवाह पद्धतीत अमाप पैसा खर्च होतोय. हौस आहे म्हणून लग्न होतात. लग्नात पैसा महत्त्वाचा मानला जातो, एखाद्याचं मन नाही. शास्त्र म्हणून स्त्रियांना जसं मंगळसूत्र घालावं लागतं, सिंदूर लावावं लागतो, तसं पुरुषांना बंधन का नाही? समानता हवी तर प्रथाही समान हव्यात ना? कायदे पण समान हवेत आणि काम नोकरी यामध्येही समान दर्जा असावा. हुंडा कोणीच घेऊ नये. ना मुलाने ना मुलीने भरमसाठ अपेक्षा ठेवाव्यात. माझ्या मनात असे विचार गर्दी करत होते. तो अनुभव मांडणे महत्त्वाचे वाटले म्हणून मांडले. सगळेच कथन पटेल असं मला वाटत नाही, पण काही गोष्टी पटायला हव्यात. काही गोष्टींचा उघडपणे विरोध व्हायला हवा. अनुभव स्वतः घेणं यात खरं आयुष्याचं सार लपलेलं आहे. धन्यवाद.